मुंबई गोवा महामार्गावरील खेड भरणे नाका येथे प्रसिद्ध रॉयल हॉस्पिटलच्या माध्यमातून कोकणातील शिमगोत्सवाच्या पार्श्वभूमीवरती दिनांक बावीस, तेवीस आणि चोवीस मार्च रोजी मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन केले असून योग्य उपचार देखील रॉयल हॉस्पिटल खेडमध्ये करणार असल्याची माहिती डॉक्टर नजीर फिरफिरे यांनी माझे कोकणशी बोलताना दिली आहे.
पवित्र रमजान महिना सुरू होण्याच्या पार्श्वभूमीवर आपण या ठिकाणी दोन दिवस म्हणजे नऊ आणि दहा मोफत आरोग्य शिबिर ठेवलं होतं. त्याच वेळेला आपण अनाऊन्स केलं होतं की शिमगोत्सवानिमित्त पण आपण इथं आपल्या हॉस्पिटलमध्ये मोफत शिबिर घेणार आहोत आणि तेच म्हणजे उद्यापासून दिनांक बावीस, तेवीस आणि चोवीस असे तीन दिवस आपण आपल्या हॉस्पिटलमध्ये मोफत आरोग्य शिबिर आयोजित केले आहे. त्याच्यामध्ये आमच्या हॉस्पिटलचे जे फिजिशियन आहेत, M D physician doctor Akash Narayani हे रुग्णांची तपासणी करतील. त्याचबरोबर डॉक्टर इक्बाल जागीरदार हे सुद्धा फिजिओथेरपीचा जे काय असेल ते रुग्णांना सेवा देतील. तसेच डॉक्टर मगदूम रमेश हे सुद्धा आमच्याकडे आता सांगलीवरून आलेले आहेत, ते सुद्धा त्यावेळेला उपस्थित असणार आहेत. तर लोकांनी जास्तीत जास्त याचा फायदा घ्यावा. यावेळेला जे रुग्ण तपासणी होईल त्यांना लॅबमध्ये आणि औषधामध्ये विशेष सवलत देण्यात येईल.